नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला जो ऊस आहे तेरा डबल झिरो सात ऊस आहे आणि पाच बाय दीडवर लागवण आहे याची. आणि आपण सिंगल रोप एक डोळा पद्धतीमध्ये लावलेला आहे. पाहू शकता फुटवे कसे झाले आहेत बघा, प्रत्येक ठिकाणी पहा फुटवे तेरा डबल झिरो सात. आणखी जेटा काढलेला नाही याचा. पाहू शकता किती फुटवे आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. प्रत्येक ठिकाणी पहा, या ठिकाणी बघा लगेच एक दोन तीन चार पाच सहा. बघा इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. म्हणजे पाहिलं प्रत्येक ठिकाणी आठ नऊ आठ नऊ फुटवे आहेत. तुम्हाला मी शेजारी दाखवतो बघा, या ठिकाणी बघा, बघा त्याच्या पुढं बघा. आणि स्टेक सेकंड स्टेजचं बियाणं आहे हे तेरा डबल झिरो सात. तर फुटव्याची संख्या खूप आहे. आणि आता आपण याचा जेटा काढणार आहोत. या ऊसाला साधारणतः दोन महिने कंप्लीट झाले बघा. आज पाच दिवस बाकी आहे, आणखी पाच दिवसांनी दोन महिने कंप्लीट होत. आणि सेकंड स्टेजचं बियाणं आहे. तर पाहू शकता इथं बघा फुटवे कसे, प्रत्येक ठिकाणी कुठेही पहा, कुठे पाहिलं तरी तितकेच फुटवे आहेत बघायचे. आणि जेटा कोंब काढलेला नाही, तर आपण आता जेटा कोंब काढून बाळभरणी करणार आहोत. याची बाळभरणी करणार आहोत. बाळभरणीसाठी आपण एक अवजार विकत घेणार आहोत. ते मानवचलित जे असतो त्या मानवचलित अवजारावरनी आपण बाळभरणी बघा इथं बघा, इथं पाहिले तर फुटव्याची संख्याच आडमाप झालेली आहे. कारण इतके फुटवे आपल्याला नाही पाहिजेत. आपले साधारणतः फुटवे पाहिजे असतील तर दहा फुटामध्ये जास्तीत जास्त आपल्याला ऐंशी नव्वद ऐंशी ऐंशी खूप झाले दहा फुटामध्ये. म्हणजे साधारणतः एका एका फुटव्याला सात आठ सात आठ जर फुटवे आपण सांभाळले, सशक्त असे फुटवे जर सांभाळले तर एकरी आपल्याला सत्तर ते ऐंशी नव्वद टनापासून उत्पादन जाऊ शकतं. आणि हे बियाणे प्लॉट आहे, हा जो आहे तो बियाणे प्लॉट आहे. याचं सेकंड स्टेजचं बियाणं आहे हे पी डी एन तेरा डबल झिरो सात. पाहू शकता आता सध्या. आणि पान पाहिलं तर खूपच तजेल आणि टोकदार पान आहे ऊसाचं, ह्या एकदम टोकदार पान आहे.
पूर्ण प्लॉट हा दोन एकरचा आहे आणि दोन एकरच्या प्लॉटमध्ये तापाने आता खताचं जे नियोजन आहे ते बारा एकसष्ट zero, I B A, six B A, gibberellic acid ह्या सगळ्या आळवण्या तीन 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 चार आळवण्या केल्या आणि एक कीटकनाशक, बुरशीनाशक. आता या ठिकाणी जेटा कोंब काढलेला नाही बघा, तरी बी कसे फुटवे जोमदार फुटवे निघलेले आहेत. इकडून बघा, ह्या अँगलने बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात फुटवे आहेत. या ठिकाणी दहा बारा फुटवे आहेत प्रत्येक ठिकाणी. आणि पाहिलं तर हा प्लॉट आपण बियाणे प्लॉट आहे तेरा डबल झिरो सात पी डी एन हा जो प्लॉट आहे हा बियाणे प्लॉट आहे. जर कुणाला बियाणं लागलंच तर आपण दीपावलीच्या नंतर बियाणं हे उपलब्ध करून देणार. आणि सेकंड स्टेजचं बियाणं आहे हे, सेकंड स्टेजचं बियाणं असल्यामुळं काही अडचणच नाही, नंबर एक बियाणं आहे. आणि सध्या पाहिलं तर खूप ऊन पडलेलं आहे. आपण लवकरच ह्याचा जेटा काढून घेणार आहोत. बघा इथं बघा फुटवे, खूप असे फुटवे आलेले आहेत. कारण तेरा डबल झिरो सात या ऊसाचं जी फुटव्याची संख्या आहे खूप संख्या आहे, तर याला आपण आपल्याला फुटव्याची संख्या मेंटेन करावी लागेल. मेंटेन केली तर ऊसात तरच आपल्याला ऊस पोसल, तर अन्यथा ऊस पोसणार नाही. एका गड्ड्यामध्ये साधारणतः आता पाहिलं या ठिकाणी बघा, या ठिकाणी याच्यापेक्षा कमी कुठंच फुटवे नाहीत. एक दोन तीन चार पाच सहा, सहापेक्षा कोण कुठल्याच ठिकाणी फुटवे कमी नाही. कमीत कमी सहा फुटवे, जास्तीत जास्त बारा पंधरा फुटवे आहेत. आपण सगळ्या फवारण्या आळवण्या व्यवस्थित केल्या आहेत, कारण जेणेकरून ऊसाचा फुटवा खूप छान आहे. आणि तेरा डबल झिरो सात हा जो ऊस आहे खरंच उत्पादनासाठी नंबर एक उत्पादन देऊ शकतो आणि पूर्ण ठिबकवर आहे.
आता बाळभरणी करताना आपण याला काही छोटासा खताचा डोस देणार आहोत. तर जवळपास पाहिलं तर ड्रीप मा ड्रीपच्या माध्यमातूनच आपण याला खताचा डोस दिलेला आहे. बारा एकसष्ट असेल किंवा युरिया असेल, जी जी एची आणि सी आय बी सिक्स बीची फवारणी घेतलेली आहे. तर अशा पद्धतीचा ऊस आहे, पाहू शकता. पान पाहिलं तर एकदम टोकदार आहे. एक एक पान पाहिलं तर पूर्णतः जवळपास माझ्या छातीला पान म्हणजे जवळपास चार फुटापर्यंत उंची वाढलेली आहे ह्याची. दोन महिन्यामध्ये चार फुटापर्यंत ऊसाची उंची.
साठी खूप उशीर झाला. साधारणतः जेटा काढण्यासाठी चाळीस दिवस लागले होते, पण दहा दिवस जेटा काढण्यासाठी उशीर झालेला आहे. तरी आणखी जेटा काढलेला नाही. तरी पाहू शकता आणखी थोडे चार पाच दिवस जेटा काढण्यासाठी उशीर लागणार आहे. आणि जेटा काढतेवेळी आम्ही शंभर टक्के व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलला शंभर टक्के या ऊसाचा फुटवा आणि कशा पद्धतीमध्ये ऊस आहे हे देखील आपणास सांगितले जाईल. तर ऊसाचे फुटवे पाहिले तर साधारणतः जास्तीत जास्त बारापर्यंत आहेत आणि कमीत कमीत सहापर्यंत आहेत. आणि त्या ठिकाणी छोटाले छोटाले कोंब ज्या ठिकाणी सहा आहेत त्या ठिकाणी तर छोटाले आहेतच.